विधवा, घटस्फोटीत महिलांना संघटित करून शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी तसेच त्यांना समाजात मानसन्मान मिळवून देण्यासाठी वर्ल्ड ऑफ विमेन या राज्यस्तरीय संघटनेची स्थापना करण्यात आली असल्याची माहिती संस्थापक अध्यक्षा विद्या लोलगे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आमची संस्था ही प्युअरली फक्त विधवा आणि घटस्फोटिता महिलांसाठी काम करणार आहे आणि महिलांना संघटित करायचं आहे, स्वतःच्या पायावरती उभं करून रोजगार निर्माण करून द्यायचा मानस आमचा आहे. याद्वारे महाराष्ट्रात 1 लाख महिलांचं संघटन करण्याचा आमचा हेतू आहे. आणि सगळ्यात पहिले जसं शासनाने परित्यक्त्या महिलांसाठी घटस्फोटिता हे नामकरण केलेलं आहे, जसं अपंग लोक जे आहेत मुलं त्यांच्यासाठी दिव्यांग हे नामकरण केलेलं आहे, काही महिला वेश्या व्यवसायामध्ये आहेत तर त्यांना वारांगणा नाव दिलेलं आहे. तशीच आमची मागणी आहे की विधवा हे नाव आम्हाला खूप बोचणारं नाव आहे आणि प्रत्येक ठिकाणी हेटाळणी होते विधवा विधवा म्हणून, तर विधवा हे नाव बदलून शासनाने स्वयंसिद्धा हे नाव आम्हाला द्यावं अशी आमची प्रमुख मागणी असणार आहे. आणि आताच बघितलं की महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना आणलेली आहे. आजच महाराष्ट्राच्या मुख्य सचिव महिला विराजमान झालेल्या आहेत, तर महिलांचा विचार कुठंतरी सरकार करत आहे असं आम्हाला एक आशा पल्लवित झालेली आहे, म्हणून आम्ही ही मागणी करत आहोत आणि आमची विनंती आहे सरकारला आपल्या माध्यमातून की आमची मागणी मान्य करावी.
या पत्रकार परिषदेस लता फुटाणे, शोभा गायकवाड, मार्था आसादे, आसमा शेख, निलिमा हिरेमठ, सरोजिनी जाधव, योजना कामतकर, यशोदा सोनवणे आदी उपस्थित होते.